वडील आणि मुलीचं नातं अत्यंत खास असतं असं म्हणतात. प्रत्येक वडिलांचा आपल्या लेकीवरती जास्त जीव असतो आणि प्रत्येक लेकीचा आपल्या वडिलांवरती जास्त जीव असतो. एखाद्या राजकुमारीसारखे सर्व हट्ट पूर्ण करतात आणि तिच्यावर जीवापाड प्रेम करतात. आपल्या लेकीसाठी कोणतेही वडील काहीही करायला तयार असतात. आपल्या लेकीच्या चेहऱ्यावरील हसू पाहण्यासाठी एक बाप कोणतीही गोष्ट करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही, हे पुण्यातील Vaishnavi Hagawane प्रकरणानंतर समोर आलंय. लेकीच्या सुखासाठी सासरच्या मंडळींचे हट्ट पुरवणं असो किंवा आता तिला न्याय मिळवण्यासाठी वडील अनिल कसपटे यांची धडपड आपल्याला बरंच काही सांगून जाते. पण त्याच कमनशिबी बापाला वाढदिवसाच्या दिवशी लेकीवर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानंतर अवघा महाराष्ट्र हळहळला. लेकीला न्याय मिळावा यासाठी वडील अनिल कसपटे धडपड करतायत. लेकीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडाल्यानंतर हात जोडून रडले. त्यांच्या काळजाचा तुकडा असलेल्या लेकीवर अनिल कसपटे यांनी वाढदिवसाच्या दिवशी अंत्यसंस्कार केले. सासरच्या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं सोळा मे रोजी आयुष्याचा शेवट केला. सतरा मे रोजी वैष्णवीचे वडील यांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी वैष्णवीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेली तेवीस वर्ष जी वैष्णवी अंगाखांद्यावर खेळली, वाढदिवस उत्साहाने साजरा केले, त्याच वैष्णवीच्या मृतदेहाला वडिलांनी अग्नी दिला. अनिल कसपटे वैष्णवीला निरोप देताना रडत होते. मला बर्थडेचं रिटर्न गिफ्ट असं कसं दिलं बाळा, असं म्हणत वडिलांनी टाहो फोडला.